नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
गेली अनेक वर्ष 100 फुटी आणि शामराव नगरकडे वाहणारी गटार मातीने बंद झाली, त्यावर अतिक्रमण झाले होते. त्यावर आज महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिक्रमण पथकाने येथे अतिक्रमण काढण्याची कारवाई केली. या गटारीत माती वगैरे पडल्यामुळे हे गटार बंद झालं होतं आणि यामुळे नवरात्रीचे बसवलेले देव संपूर्ण घरात पाणी शिरून तरंगत असल्याचे चित्र येथील नागरिकांनी महापालिकेस कळवल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. याबाबतीत बोलताना उपायुक्त स्मृती पाटील म्हणाल्या की ही कारवाई आम्ही पावसाळ्यात पाणी साचून घरात जात असल्यामुळे लोकांच्या तक्रारी आल्यामुळे गटारीवर झालेल्या अतिक्रमणावर कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यापुढे म्हणाले की गटारीवर ज्यांनी अतिक्रमण केले त्यांनी स्वतः काढून घ्यावं, अन्यथा आम्हास अतिक्रमणावर तोड कारवाई करावी लागेल असंही त्या म्हणाल्या आहेत. आणि यावेळेस अतिक्रमण काढतेवेळी नागरिकांची वादावादी झाली, परंतु महापालिकेने हे अतिक्रमण दूर केले आहे.
सगळ्यांनाच माहित आहे, गेले 24 तास अगदी मुसळधार पाऊस सुरू आहे आणि सांगली मिरज कुपवाड सगळ्या हद्दीमध्ये आणि खास करून शामराव नगरचा तर वास्तव सगळ्यांनाच माहिती आहे की घराघरात पाणी शिरलेलं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.